नमस्कार शेतकरी मित्रांनो, OMKAR KALE या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मंगळवार आठ वसमत म्हैस बाजार बघणार आहोत मित्रांनो. वसमत येथील म्हैस बाजार काय भाव आहे ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, व्हिडिओ करूया सुरुवात. लागलेली आहे का भाऊ?
हां, तपासून.
बरं, किती महिन्याची लागली?
चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण आहे. काय सांगली भाऊ याची?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये. जाफर आहे ती.
पंच्याहत्तर हजार. जाफर.
हम्म.
दूध देते काही?
आता हिला दूध नाही, हिला दूध आहे. ही चार महिन्याची गाभण आहे, दोन टाइमचं सहा लिटर दूध आहे.
बर.
हे वासरू सोबत आहे.
हां.
परत हिला सोड जरा, कास फिते दाखवा तिची, सोडून दाखवा.
बर, बघा मित्रांनो, चार महिन्याची गाभण आहे, सहा लिटर दूध आहे हिला.
चार महिन्याची गाभण.
वडा भाऊ तिकडं. सहा महिन्याची गाभण आहे. कास बघू शकता, एक नंबर क्वालिटीची कास आहे मित्रांनो. सहा महिन्याची गाभण आहे ना भाऊ?
चार महिने.
चार महिने का? काय सांगले याचे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगले फक्त मित्रांनो. चार महिन्याची गाभण आहे. कासोटा बघू शकता, एक नंबर क्वालिटीची आहे. बघून घ्या कासोटा. ही मुरामध्ये येते का? प्युअर मुरामध्ये आहे मित्रांनो. काय सांगले भाऊ तिचे?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार सांगले.
वासरू आहे सोबत, वासरू पिऊन दूध आहे.
हे सोबत वासरू आहे, वासरू पिऊन दूध आहे. सा ही काय म्हणली भैया?
पाच पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. पाच महिन्याची लागलेली.
पाच महिन्याची गाभण.
दूध?
दूध चालू आहे तिला आता.
बर बर दूध चालू आहे मित्रांनो. पाच महिन्याची लागलेली आहे.
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या इथं नाही. काय सांगली हिचे?
पंच्याहत्तर सांगायचे, कमी जास्त होईल.
पंच्याहत्तर हजार सांगलेत, कमी जास्त होऊन जातील. बघू शकता मित्रांनो, प्युअर मुरामध्ये एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे. कधी बर कधी आले तर भाऊच्या दावणीला भेट देऊ शकता. नाव सांगा भाऊ आपलं.
माझं नाव उद्धव बबनराव पाटील, राहणार वाखारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आपलं डेअरी फार्म आहे, शिवकृपा डेअरी फार्म, म्हैस खरेदी विक्री वाखारी.
बर
आपला नंबर घ्या, सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस एकतीस सव्वीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदोतीस अठ्ठावीस ऐंशी.
बर मोबाईल नंबर? हां. बर बर हां. बर बर
संपर्क करा. माल गॅरंटीचा भेटत, काय अडचण.
बर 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 बघा मित्रांनो, यांचा डेअरी फार्म आहे शिवकृपा. त्या डेअरी फार्ममध्ये मोठमोठ्या क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. कधी आलेत भेट देऊ शकता. शिवकृपा डेअरी फार्म वाखारी. कधी आली तर एक वेळेस अवश्य भेट द्या.
काय सांगायचं कोणचं?